कानया रे जग जेती, कानया रे जग जेती.
कानया
कानया रे जग जेती, हो कानया रे जग जेती, देई भेटी एक वेळा, देई भेटी एक वेळा, देई भेटी एक वेळा, कानया रे. कानया रे.
सांगा गे सांगा, माझा कृष्ण पाहिला का कुणीतरी? सांगा गे सांगा सांगा. वाटावर बसावं सज्जन हो यशोदा मैयाने. ज्या वेळेला उद्धव गेला, जाऊन पाहिलं यशोदा मातेची अवस्था काय झाली सज्जन हो. कृष्णाशिवाय एक क्षणभर राहू शकत नव्हती. अरे माझा कृष्ण परमात्मा जर खेळायला गेला तर अख्खं गाव शोधून काढावं यशोदा मैयाने. कृष्णाला हाताला पकडून आणावं, लाला आंघोळ घालावी आणि लोण्याचा गोळा माझ्या भगवंताच्या मुखामध्ये मातेनं भरवावा, आई ना सज्जन हो. पण एकटीच बसते दारामध्ये, एकटीच बसते, पाळण्याकडे पाहते आणि पाळण्याकडे पाहून, माझ्या भगवंताच्या पाळण्याकडे पाहून तिला कृष्ण परमात्म्याच्या लहानपणीच्या आठवणी डोळ्यासमोर दिसू लागल्या. पाळण्याची दोरी एकटीच हातात घेते सज्जन हो यशोदा मैया आणि तिला वाटतं की माझा कृष्णच पाळण्यामध्ये. वेड लागल्यानंतर काय अवस्था असते हो. हातात दोरी घ्यावी तिनं पाळण्याची आणि मोकळाच रिकामाच पाळणा तिनं हलवावा रिकामाच. तिला वाटायचं माझा कृष्णच माझ्या पाळण्यामध्ये आहे. काय प्रेम आहे सज्जन हो. कधी कधी मनात विचार यायचा, कृष्णा का रे अशी सजा दिलीस तू, का असा दंड दिलास, माझ्या पोटी जन्म घेतला नाहीस म्हणून पळू सोडून गेला नाहीस ना रे.
आज यशोदा माता सज्जन हो त्या मथुरेच्या वाटेकडे डोळे डोळे लावून बसते, पाहते. कृष्णाच्या शिवाय यशोदा मातेचं जीवन कसं झालंय महाराज. तिचं प्रेम, तिची माया, तिचं वात्सल्य सगळं संपून गेलंय.
भेटी लागे जीवा लागलीच आस, भेटी लागी जीवा लागलीच आस,
भेटी लागे जीवा लागलेसी आस, भेटी लागे जीवा लागलेसी आस.
पाहे रात्र दिवस वाट तुझी,
हरी बोल.
हे पाय पाय रात्र दिवस वाट तुझी, भेटी लागी जीवा
लागलेसी आस, भेटी लागे जीवा लागलेसी आस,
लागली.
ह भ प शिवानंद महाराज शास्त्री, चित्रकूट धाम official.